Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भंगार दुकानाचं सामान शहापूर सापगाव रस्त्यावर. प्रवाशांसह वाहन चालकांना होतो त्रास. शहापूर तालुक्यातील शहापूर सापगाव रस्त्यावरील भातसा नदीच्या पुलाजवळ अवैधरित्या मांडलेल्या भंगारच्या दुकानातील भंगार साहित्य रस्त्यावर येत असल्यानं व त्या ठिकाणी तासनतास उभ्या असलेल्या भंगारच्या गाड्यांमुळे वाहतूक कोंडी होते. याचा नाहक फटका प्रवाशांसह वाहन चालकांना करावा लागतो. शहापूर सापगाव रस्त्यावरून शहापूर तालुक्यातील 80% नागरिक प्रवास करत असून आधीच नादुरुस्त रस्त्यांमुळे मेटाकुटीला आलेल्या प्रवाशांना या भंगार दुकानामुळे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. सदर अनधिकृतपणे भंगार दुकान थाटून दुकानाचा पूर्ण भंगार साहित्य रस्त्यावर येतो, तरी मात्र प्रशासनाचं डोळेझाक पण दिसून येत असून या दुकानावर कारवाई करायची मागणी प्रवासी व वाहन चालक करतात. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.